बजरंग बली की जय. प्रभु श्री रामचंद्र भगवान की जय. श्री क्षेत्र हट्टा हनुमान मंदिर या ठिकाणी श्रीराम विजय ग्रंथ या ग्रंथाला आरंभ झालेला आहे. आज 30/7, 30 जुलै 2025 रोजी दुसऱ्या अध्यायाला आरंभ होत आहे. आजच्या आरतीचे मानकरी मच्छिंद्र बापूराव विक्कर पाटील, विठ्ठल महाराज हट्टेकर आणि आमचे आदरणीय वैभव गुरु राजवाडकर, आज त्यांचे पिताश्री सुद्धा या कथेमध्ये विराजमान आहेत, उपस्थित आहेत. सोमनाथ महाराज राजुरा या सगळ्यांच्या सहकार्यानं आणि श्रोते मंडळीच्या सहकार्यानं, आशीर्वादानं या कथेला आरंभ झालेला आहे. कैकसी नामक एक राणी होती. तिला 3 पुत्ररत्न व 2 कन्यारत्न प्राप्त झाले. श्री गणेशाय नमः. जैसे मान सरोवर वेष्टित मराळ दिसती शोभिवंत, तैसे श्रवणाशी बैसले संत लोचनानंत जयासी. श्रवणी ऐकता संत सज्जन वाचेसी पारणे होय पूर्ण, जैसा राका इंदू विलोकुन सरितानाथ उचंबळे. की वर्षा काळे गंगेसी पुर, की घन गर्जता नाचती मयूर, की वसंत देखोनी सुंदर कोकिळा गरजे आनंदे, की रवी देखता कमले विकसती. सूर्य पाहिल्यानंतर सूर्य विकासिनी कमळ आपोआप खुलायला लागतात. की दाता देखोनी वाचक हर्षती, दाता पाहिल्यानंतर वाचक आनंदित होतो. तैशा देखोनी संत मूर्ती वाघदेवी आनंद. तसं तुम्ही संत, तुमचं दर्शन झाल्यानंतर वाणीची देवता सरस्वती माता प्रसन्न होत असते. जैसी इंद्रा पुढे रंभा दावी नृत्य कौतुक शोभा, तैसी देखता संत सभा वाघवल्ली आनंदे. ही जसं इंद्रसभेमध्ये रंभा इंद्रदेवतेला पाहिल्यानंतर आनंदानं नृत्य करत असते, तसं या तुम्हा संतापुढे ही वाणीसुद्धा आनंदानं नाचत आहे. कैसे द्यावे दृष्टांत हे मी नेने निश्चित, परी माझे अन्याय समस्त संती पोटात घालावे. दृष्टांत कसा द्यावा हे मी निश्चित रूपानं जाणत नाही, पण माझे सगळे अन्याय तुम्ही संतांनी आपल्या पोटात घालून घ्यावे, मला सहन करून घ्यायला पाहिजे, अशा पद्धतीनं कविवर्य सांगतात.